मामांना मावशांना जीवती मम्मी.
काढ लागलं म्हणूनच वाटाणा. भेंडी चालली, पिया भेंडी करते. मगाशी लाईट गेली होती.
अगं इकडे भेंडी करते किरण दिदी.
हाय मामानो मावशीनो, मम्मीला भेंडी करते.
मम्मीला
अजून काही खाल्लं नाही, दुपार झाली पार. मम्मी म्हणलेली कालच करायची भेंडी करायची भेंडी, पण नाही केली.
आज केली. मामांना मावशांना आज रविवार आहे, सुट्टी, त्यामुळे आज आम्ही घरीच येतो. उद्या आहे शाळा. बाहेर चाललाय शिवण्याचा अभ्यास.
पाच हजार पाचशे पंचावन्न.
शिवण्या काय करते अभ्यास?
आठशे आठशे
होय,
सात. आठ हजार आठशे नव्वद. आठशे नव्वद.
चाललाय अभ्यास. किती पसारा केलाय बघा.
पाच हजार पाचशे नव्वद. दोन हजार पाच हजार पाचशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव. झालं का? एक हजार एकशे अकरा.
मामानं मावशांना किरण दिदीने कशी भेंडी केली सांगा कमेंट करून.
साध्याच पद्धतीने केली.
हम्म.
आता शिजवून घेते कमी गॅसवर. ठेचा बी केलाय मम्मीला. मम्मी शिजती, थांबा.
भेंडी केली पिऊनी भेंडी.
बत्ते बत्ते.
इथं केला ठेचा.
पियाने केलाय फराळाचा बेत. भेंडी आल्यावर मग अजून जेवायचं काय. मी घेतलं होतं खायला, त्याच्यानं माझं तोंड बरबाळलं.
<laughs> पाणी तिला आहे ना, पाणी प्यायल्यावर जेवण जात नाही, त्यामुळे पाणी पे पेत नाही ते एवढं.
पिले ना पाणी, आता काय भेंडी खायची मग. पियानं केलेली फराळाची भेंडी दाखवते तुम्हाला कशी बनवली तिने सांगा.
झाल्यावर मस्त पैकी.
काय काय टाकलं भेंडीत?
हम्म.
हिरवी मिरची, शेंगदाणा आणि भेंडी. त्याला काय लसणा फिसनाची फोडणी नसती, फराळ आहे ना. तर मटक्याचं कालवण खळगूट करायचा होता पण नाही केला.
आता
आता काय काल काल दुपारा केलं होतं मी फराळाचं. काव केलं काल दुपारा, त्याच्यावर आज दुपारा करते.
दुपारा आता रातच्याला रातच्याला कर ना
हा रातच्याला नाही आता, बस एकच टाइम करते, एकच टाइम.
मग.
एकदाच असतं का?
नाही खात्यात की मस्त. अगं तिथं केळं होती ती तरी घे खायला, काय राहायचं तिथं.
<laughs>
एखादं फळ आण, एखादं फळ आण मला कापून.
आणते आणते आणते. मामानं मावशांना देते मम्मीला.
तर मी देते.
अगं आण ग, ती आणती, तू केळं दे तिथली.
होय,
पुरीला काळजी घेते ते माझी. आल्या जन्मात तेवढं तरी देवाने पुण्य केलं असं कोणत्या तरी मागच्या जन्मात ती फराळ फळाला आलं या.
एक होतं बाई यात.
एकच होतं वय, एकच धावलं तेवढंच खाते.
त्यात मी ठेवलेले, मी तर खाल्लं बी नाही.
पावसाचं वातावरण झालंय.
काढ बरं ह्याच्यातून सफरचंद
एकच आणू का किती आणू?
एकच आण.
काप आणि दे मम्मीला धुवून चांगलं.
आपला चमचा घेऊन ये.
चमचा
हा
चमचा काय आला?
खरं.
तर बघा भाऊ बहिणींनो, खरडा कसा केलाय हे जवळून दाखव. हो का फराळाचा ही ह्याची भाकर, फराळाची भाकर केवढी आहे. एवढी खाल्ल्यावर तुमच्या पूनम ताईला भूक लागल का? आज जरा जास्त घेतलंय फळ फिळ खायला. मी आणलेली चार दिवस झालं फळ, मी अजून खाल्लंय का? म्हणजे खाते का फळ? मी खात नाही एवढं फळ ही. आता सफरचंद आणायला लावलं पियाला कापून.
शिवण्याला नेलतं दवाखान्यात, तवा आणलेली फळ येत.
हम्म. एखाद्या उपासवाद्याने ठेवली नसते. तर भेंडी बी आता खरडा तर दावला तुम्हाला कस काय आहे लोका जवळून बघा, छान पैकी पियाने केलाय उपासाचा खरडा. तर अगदी सोप्या पद्धतीनं आहे. आता रेसिपी मी काय तुम्हाला उपास सुटल्यावर दाखवेन <laughs> मी स्वतः करून. <laughs>
<laughs>
ते काय झालं, पिया बनवताना दावलं बी असतं, पण मला अवसानच नाही. मी उठून आहे ना बाहेर जात नाही. मी पुरीला विचारा मी कवा म्हणजे बाहेर की कवा जाते, मी घरात किती वेळ घरात असते इथं. अपूर्वा
मामानं माशानं मग मी म्हणजे ब्लाऊज शिवती दिवसभर आणि रातभर.
आज आता नाही, आता दोन तीन दिवस झालं बंद आहे.
हा, दोन तीन दिवस झालं बंद आहे, आराम करते जरा. तिची मान डोकं सारखं दुखतं आणि एक साईड सुजती म्हणजे तोंडाची.
इथं झोपून आहे मी, मी घरातनं बाहेर जात नाही. सकाळीच गेलती घडीभर ती बी.
तोंड धुवायला.
हा हो का दिवसभर इथं झोपून आहे. आता संध्याकाळी उद्या सकाळच इथून उठन, मला कोणी उठवायही येत नाही इथं. हो का आले फळ, आले फळ, फुरूड आले, फुरूड फुरूड आले फुरूड.
खरून
त्यातच आण टाकून ते राहू दे त्यात.
नका.
फुरूड खायला या, फुरूड फुरूड खाते फुरूड.
अगं पुरी ना फुरूड.
नको तू खा.
आता भेंडी आली हो का, सगळीच आणली होय.
भेंडी भेंडी भेंडी.
तर हो का भेंडी आली, भेंडी भेंडी केलेली आहे फराळाची पियाने.
हो का,
हो फराळाचं ताट बघा कस काय
चांगलं आहे का सांगा.
हे फराळ, फराळाचा बेत कस काय वाटला.
आता मम्मी खाणार आणि डायरेक्ट उद्या.
हम्म आता ह्याच्यावर डायरेक्ट उद्याच्याला. हो काय हे फुरूड तर पियान दिलंय मला करून फराळाचं बघा. भेंडी हे गावठी फराळ आलं, गावठी असं असतं गावठी फराळ.
ती नाही का ग मम्मी, तू ती बटाट्याच करती, ती लय भारी करती ग,
काय हम्म असं ना.
मला लय आवड.
आता बटाट्याचं काल केलं होतं म्या, कढईभर केलं तर बारकी कढई होती एक, पोरींनी आवडीन हम्म पोरींनी आवडीनं खाल्लं.
पण लय तिखट झालत.
हो का आता ही भेंडी खायची.